नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची म्हणजे आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अठरावा हप्ता केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची सर्व शेतकऱ्यांना उत्सुकता लागलेली आहे. तर मित्रांनो, आता मिळालेल्या माहितीनुसार येथे अपडेट आलेली आहे की पी एम किसान सन्मान निधीचा म्हणजे केंद्राचा येथे एकोणीसवा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया एकोणीसवा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा एकोणीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. या योजनेचे पैसे पंतप्रधान नरेंद्र मोदी चोवीस फेब्रुवारी रोजी बिहारमधून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे, अशी माहिती कृषिमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा केले जातात. यापूर्वी पाच ऑक्टोबर रोजी अठरावा हप्ता वाशिम येथून हस्तांतरित करण्यात सुरुवात केली होती. देशातील आता प प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये थेट बँक खात्यात दिले जातात. ही रक्कम वाढवून आता बारा हजार रुपयेसुद्धा येथे करण्याचा दावा केला जात आहे. दरम्यान मित्रांनो, त्याआधी शेतकऱ्यांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी ही माहिती दिली आहे. ही माहिती मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चोवीस फेब्रुवारी रोजी बिहारमधून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशी महत्त्वाची माहिती होती. आता पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता आता आपल्याला चोवीस फेब्रुवारी या रोजी बिहारमधून मिळणार आहे. मित्रांनो, बऱ्याचसे शेतकरी हे एकोणीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. मित्रांनो, ही माहिती मिळाल्यानंतर असे आनंदाचे शेतकऱ्यांमध्ये येथे वातावरण निर्माण होईल की मित्रांनो, आता चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येथे पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता येथे जमा होणार आहे. मित्रांनो, महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल नक्की व्हिडिओला लाईक करा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.